नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण खमंग बेसन पिठाची पोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
बेसन पोळी बनवण्याचे साहित्य: लागेल तेवढे बेसन पीठ, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, लसूण मिरची कोथिंबीरीचे वाटण, कोथिंबीर, चिमूटभर सोडा, चिमूटभर ओवा, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ. सर्व साहित्य एकत्र करून घ्यावे आणि लागेल तसे पाणी ओतून बॅटर सरसरीत करून घ्यावे. अशा पद्धतीने पीठ सरसरीत करून घ्यावे आणि दहा मिनिट पीठ झाकून ठेवावे. तवा गरम झाल्यावरती तव्यामध्ये तेल सोडून घ्यावे आणि तेल पसरवून घ्यावे आणि त्यामध्ये बेसन पिठाचे मिश्रण घालून पसरवून घ्यावे. आणि साईडून तेल सोडावे आणि दोन मिनिटांनी पोळी पलटून घ्यावी आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल सोडून घ्यावे आणि दुसऱ्या बाजूनेही पलटून घ्यावी. खरपूस होईपर्यंत पोळी भाजून घ्यावी. पोळी तयार झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यावी.
तर अशा पद्धतीने तयार आहे आपली खमंग बेसन पिठाची पोळी. ती तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. खूप चविष्ट अशी लागते. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.